आता आमच्या अकोल्यातल्या उन्हाबद्दल आमच्या अकोल्यातल्या लोकांना काय वाटतं, आपण त्याला विचारू. काय हो, काय म्हणते ऊन?
अरे इतका अभिमान आहे मला आमच्या गावाच्या उन्हाचा. तुम्हाला सांगतो, आमच्या गावात खूप coaching क्लास आहे. म्हणजे आमचं गाव ओळखलं जाते coaching क्लाससाठी म्हणून. काल आमच्या गावात तापमान होतं 45.6 काहीतरी 6-7. विदर्भात टॉपर होतो आम्ही. मुख्य म्हणजे एकही क्लास नाही लावला उन्हासाठी. इतका क्लासचं गाव असून एकही क्लास नाही लावला. तुम्हाला सांगतो, या उन्हानं इतक्या काची पडेल आहेत, नाजूक पण सुंदर पुरी बहीर नाही आहे. माझ्या दोस्ताच्या पुरीनं म्हटलं आजकाल दिसत नाही, काय करू म्हणे काका, विरघळली फिरघळली तर काय करता म्हणे, लग्न नाही होईल म्हणे, एखादं पगायला पगायला तर. अरे म्हणजे कंडिशन खराब आहे. तुम्हाला सांगतो, आम्ही आता 2 महिन्यापूर्वी माझ्या मित्राच्या मुलीसाठी आम्ही पोरगा पाहिला. पोरगा पाहायला गेलो, पोरगा पाहून आलो, मग तारीख गिरीख काढली आणि साक्षगंधाला गेलो. जो पोरगा पाहिला तर त्याच्यापेक्षा पोरगा काळा. म्या म्हटलं का हो राजा, पोरगा तुम्ही गोरा दाखवता, हा पोरगा काळा आहे. म्हणे दादा ऊन इतका आहे, उन्हानं काळा पडला म्हणे. इतके लोक आहेत ना, म्हणजे उन्हाचा गैरफायदाही घेणारे लोक आहेत. तर उन्हाचा हा साधा विषय नाही अकोल्याचा. आणि दुसरं कसं आहे, आमच्या गावात सांगायचं तर काहीच नाही आहे. त्याच्यानं आम्ही ऊनच मिरवत राहतो, आमचं ऊन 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 ऊन. तर अशी गत आहे आमच्या गावाची आता.
अमेरिकेच्या, रशियाच्या, इंग्लंडच्या लोकांना माहित आहे आपल्या गावाचं नाव.
हो, अमेरिकेच्याही रशियाच्या लोकांना म्हणजे मला तर दाट शंका आहे की जे काळे अण्णा लोक आहे की नाही, ते अमेरिकन असले पाहिजे, भारतात हिंडायला आले असले, हिंडायला आले, कलर बदलला, मग त्याचा पासपोर्टवरचा फोटो आणि त्याचा कलर हे मॅच नाही करे. मग त्याच्या त्या सरकारनं त्याला अंदर घेतलं नाही, ते इथंच राहिले. त्याचं नाव होतं जॉन केल, मग ते झाले शेवटी जानराव काळे, पण ते अटीत राहिले. हे तर माझी पुरी शंका आहे, तुम्हाला सांगतो.